राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत मामा. तर अतिशय अनुभवी आणि जुनी माणसं आहेत ती. तर जुनं दिवस, जुन्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टींची त्यांनी पूर्ण अनुभव आहे मित्रांनो. मामा, तुमचं वय किती झालं साधारण?
शहात्तर चालू झाले.
तर मामांचं वय शहात्तर वय आहे. तर म्हणजे भरपूर जुन्या गोष्टींचा अनुभव आणि सगळ्या काही जुन्या गोष्टी आपल्याला ऐकायला भेटणार आहेत. त्या काळात असणारी स्वस्ताई, तर आता लग्न सराई आहे, त्या टायमाला लग्न सराई कशी असायची, लग्न कशी जमवायची, आता कशी जमवली जातात, हे तर आपल्या डोळ्यासमोर आहे हा काळ मित्रांनो. पण त्यांच्या काळात जशा पद्धतीनं लग्न जमवली जमवली जायची, लग्न कसं साजरं केलं जायचं, सगळ्याच गोष्टींचा अनुभव आपल्याला आज ऐकायला भेटणार आहे मामांच्यातून. चला आता आपण मामाला पहिलाच प्रश्न विचारतोय आता. तर मामा, आता पहिला प्रश्न म्हणजे आमचा असं आहे का आत्ताचा काळ कसं आहे, आम्ही आता मंजूरला आपल्या गावामध्ये सध्या जातोय कधी कधी, तर आता आहे अडीचशे रुपये रोज इथं, आणि बाहेर चारशे ते पाचशे रुपये रोज आहे बाहेर.
हां हां आहे.
तर मग आता तुम्ही वयाच्या कितव्या वर्षापासून कामाला सुरुवात केली म्हणजे मंजुरीला?
मंजुरीला म्हणजे जवळजवळ असं जरा काय अठरा वीस वर्षापासून ब मजुरी करायचं. पण ते आठवत आहे मला, पाच पन्नास पैसे मजुरी गावच्या गावात होती हे आठवत आहे आपल्या गावामध्ये.
म्हणजे आपल्या गावामध्ये
ते काय मी केलं नाही, पण दोन रुपयापासून मी मजुरी केली ती.
म्हणजे दोन रुपये रोज होता तेव्हा, मग हां हां म्हणजे आता दोनशे ते अडीचशे रुपये कुठं, त्या टायमाचं दोन रुपये
दोन, हा, गावच्या गावात दोन रुपये असे मजुरी तिथपासून हा काम केलं आहे.
असायची. आणि मग समजा आपल्या गावातल्या गाव झाला हा गावातला प्रश्न, मग बाहेर तुम्ही कुठं कुठं कामाला जायचं?
हां, बाहेर आपले असे मजुरी बाहेर गज माती कामही केलं बाहेर, तर पुन्हा त्याच्यावर नारायणगावाला जायचो. पण त्या टायमाला तेव्हा नारायणगावाला जावं लागलं तेव्हा असं जरा क चौदा किंवा दहा रुपये अशी जोडी होती, म्हणजे पाच रुपये रोज होता त्या त्या टायमाला.
रोज होता त्या टायमाला, म्हणजे गावातल्या गावात दोन रुपये आणि बाहेर गावाला पाच रुपये रोज होता.
दोन रुपये, हां, पाच रुपये असं
मग समजा आता नारायणगाव म्हणला तर मग पुणे जिल्ह्यामध्येच आला, मग इथून तर नारायणगावला जायला तुम्हाला भाडं किती लागायचा?
पुणे जिल्ह्यात. अहो त्या टायमाला भाडा काय असं पायी पार कोतुळपर्यंत चालत जावं लागायचे, त्या गाड्या विशेष नव्हत्या, भाड्यालाही पैसा नाही, तिकडे जाऊन मुक्काम करायचा, तिथून मग गाडी एकच धरायची.
असं
त्या टायमाला काही असं दोन एक रुपये असं काय दोन तीन रुपयामध्ये असं बाहेर नारायणगावाला जायचे.
नाही, साधारणतः बा पुण्यापोत किती भाडा लागत असेल त्या टायमाला
त्या टायमाला म्हटलं म्हणजे तरी चार पाच रुपयामध्ये जात असेल.
पुण्याला?
हां, बापा चार पाचशे रुपये लागतात.
आणि आता चार पाचशे रुपये लागत म्हणजे पहा मित्रांनो, किती झपाट्यानं काळ बदलला आहे आणि किती म्हणजे बदल झाला आहे.
त्यानंतर आता समजा मामा मग तुमचा त्यानंतर तुम्ही मजुरा जायचं तर तुमचा लगीन म्हणजे लग्न किती वय असताना झाला होता त्या टायमाला?
त्या टायमाला असं मला जरा वीस वर्षाच्या अशा त्यामध्ये झालं असेल.
मग त्या टायमाला म्हणजे लग्न लई गमतीशीर राहायची.
हां.
म्हणजे कशी त्या टायमाला समजा आता लग्न आपल्या गावात केव्हा लगीन असायचा तर मग त्या टायमाला बँजो पार्टी असायची का काही ताफा असायचा कसा?
नाही नाही, त्या टायमाला आपले तापेच राहायचे.
म्हणजे पिपाणीवालं संबळ.
पिपाणी सांभाळ येत्या ह्या त्या राहायचे ते, अशा पद्धतीचे राहायचे ते.
हा. आणि मग समजा लगीन किती दिवस चालायचं साधारण बा?
तरी ते लग्न त्याची जमवणी म्हणजे जवळजवळ महिना पंधरा दिवस त्या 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 राखाड राहायचं. पण ते पाच सहा दिवस ते हळद, लगीन, वरात असं सर्व गोष्टी राहायच्या.
सगळ्या गोष्टी.
म्हणजे पाच सहा दिवसाचं ते राहायचंच.
मग समजा आता त्या टायमाला पोशाख म्हणजे ह्या ड्रेस कसा राहायचा लग्नात?
साधं साधा ड्रेस तर त्या टायमाला काय बस्ता म्हणायचे, मग साधा ड्रेस राहायचा. मग काय त्या टायमाला नवरीचा बस्ता बांधायचा, नवरदेवाना नवर आणि नवरदेवाचा बस्ता बांधायचा नवरदेवाने, असं अशी पद्धत होती त्या टायमाला.
नाही आता ओढण्या निघाल्यात का नाही अशा ओढण्या,
हा, त्या टायमाला ओढण्या नव्हत्या काय नव्हतं, आपले शाल राहायची, नाही तर फडकी राहायची जुनी.
नाही तर फडकी फडकी राहायची अशी जुनी राहायची. हा. आणि मग समजा त्या टायमाला समजा आता इथून का नवरदेव जायचा ठरला समजा बाया जवळ, तर मग गाड्या राहायच्या का त्या टायमाला?
त्या टायमाला कसल्या गाड्या, पाय पाय बरोबर जायचं.
किंवा मग त्या टायमाला मी असं ऐकलं होतं का बैलगाड्या जायच्या?
बैलगाडी असली मग बैलगाडी होत्या त्या टायमाला कदाचित बा असली त्याच्या आईबाचा हौसाना मग बैलगाडी बा घेऊन जायचे, नाही तर मग पायी जायचं बरं नाही असं असं व्हायचं.
बरं. मग समजा आता सोयर समजा आता कसा होत आहे <coughs> फोनवर कार्यक्रम होतोय सगळा बराचसा, पण मग त्या टायमाला तुमच्याकडं म्हणजे सोयर संबंध कसा जाडला जायचा बुवा असा, म्हणजे कसा जमवायला जायची माणसा,
हां, आता सर्व फोन होत आले. आपले बा घरात आहे म्हणा किंवा बाहेरचे आपले सेटअप म्हणजे मग आपले हे कोणी बाई ते सल्ला पाहायला जायचे वडीलधारी माणसं, आणि ते मान राहायचं.
वडीलधारी माणसा?
जरी घरातले माणसं नसलं तरी दुसऱ्याच माणसाने जमवायचं, त्या मानानं ते कशा गोष्टी करायचे असं होतं.
मग त्या टायमाला समजा नवरदेव नवरीच्या मनावर पसंती राहायची का माणसाच्या मनावर राहायची?
नाही नाही, त्या टायमाला नवर नवरदेवाला नवरी माहीत नाही, नवर नवरीलाही नवरदेव माहीत नाही.
मग नवरदेव पाहायला जायचाच नाही का नवरी?
पाहायला जायचं नाही, फक्त तुम्ही आम्ही पास केलं ना त्याच्यावरच राहायचं.
हां. आणि मग लगीन झाल्यानंतर समजा मग नवरी नवरदेव पहिली म्हणायची बा अशी का दोन दोन तीन तीन महिने एकमेकाचं तोंड पाहिजे नाही, ही खरी गोष्ट काय?
हा तो हां खरी गोष्ट आहे ना. त्या टायमाला काय सब माणसं समोर ते यायचे नाही.
हां.
कधीतरी झाली त्यांची गाठ तर तर ते लाजून बुजूनच ते राहणार, माणसासमोर येणारही नाही, अशी अशी पद्धत होती.
म्हणजे ज्या मर्यादा पाळायची, आई वडिलांसमोर कधी यायची नाही, असं अशा गोष्टी राहायच्या त्या टायमाला.
म- मर्यादाच होती, यायची नाही. हां.
आणि तुम्हाला तो कितचा आपला दुष्काळ कितीचा साली पडला होता?
तो दुष्काळ बहात्तर साली पडेल होता. ब
म्हणजे नेमका पाऊस जास्त झाला होता का पाऊसच झाला नव्हता?
ब पाऊसच झाला नाही, त्याच्यामुळं जिकडं तिकडं दुष्काळच होऊन दुष्काळी कामं हे ते असं असं होते त्या टायमाला.
हां. असं ना.
हां.
मग अ, माणसाला म्हणजे खायला भेटायचं नाही त्या टायमाला.
का खायला नाही, मग ते असे सुकडी भेटायची, हे ते त्याच्यावर ते टाईमपास करायची, असं होतं.
आणि तुमचा जो काळ होता, तुम्ही अ, ज्या टायमाला पैलवान होता, तर मामा तर उत्कृष्ट पैलवान होता. अ, एक वेळेस मी आपल्याला अ, तो व्हिडिओमध्ये दाखवला होता का तो काळ कोणता होता मग, दुष्काळाच्या काळात का त्यानंतरचा काळ होता?
नाही, तो नंतरचा काळ, दुष्काळ दुष्काळाच्या नंतरचा काळ होता तो.
अ, म्हणजे कुस्त्या खेळायला तुम्ही जायची बाहेर, तुम्हाला नाद होता.
हां हां हां, त्या टायमाला हा तो नाद होता, मग तो दुष्काळाच्या नंतर.
मग तुम्ही तयारी कशी करायची बा, कुठं क्लास लावला होता का घरच्या घरीच?
नाही नाही, घरच्या घरी तो नाद होता ना.
हं.
आणि त्या टायमाला भरपूर आपल्या गावात आहे, जिकडे प्रत्येक गावामध्ये प- हे ना खेळायचा नाद होता. प्रत्येक गावात पैलवान होते आपल्या तिकडं, आपल्यापेक्षा मोठमोठाले पैलवान होते त्या टायमाला.
तरी आपल्या एक एका गावामध्ये किती म्हणजे अशी पोरा कुस्त्या खेळायची, किती पैलवान राहायचे एका गावात?
अहो या प्रत्येक गावामध्ये म्हणला ते दहा वीस तीस चाळीस पैल प्रत्येक घरी पैलवान होता असं. प्रत्येक गावातही तसंच, आपल्या तिकडं तसंच. ह्यो नाद लय होता, फालतू नाद नव्हता, म्हणजे खेळायचा म्हणजे ही मोठी आवड होती प्रत्येक त्या टायमाला.
बरोबर.
आणि त्या
अ, एक वेळेस आता मामा, आता तुम्ही कुस्त्या खेळला, तर मित्रांनो आता हा विषय काढायचा नाही बरं का, पण आम्हाला काढणं भाग पडतोय का, तर आपल्या अनेक मित्रांनी यापासून काहीतरी प्रेरणा भेटावी. आता मामाने कष्ट पण भरपूर केलं ती. त्यानंतर आता बैलजोडी तर मी दाखवतोय, बैलजोडीची मोठी हाऊस त्यांनी आतापर्यंतही. तर बैलजोडी पण त्यांच्याकडं आहे, ते कुस्त्या पण खेळलं, सगळ्या गोष्टींचा अनुभव त्यांनी कष्ट केलं. पण या व्यतिरिक्त मामांकडं म्हणजे असा आता सांगायचा उद्देश आता का मामा तुम्ही दारू पित होतं,
हा, दारू पेलो.
पण तुम्ही इतकं दारू पित होतं का मला आठवत होता भरपूर दारू पित होतं त्या टायमाला तुम्ही दारू म्हणजे अशी दुकानं राहायची दारूची का कुठं कशी दारू प्यायची तुम्ही?
नाही नाही, त्या टायमाला आपले इंग्लिश हे दा म्हणायचे, ही दारू नव्हते काही, गावठी बट्या होत्या, अशा पद्धतीचे दारू होते. आणि
पण मित्रांनो आता मामा किती दारू पिलं, काय केलं, आमच्या देखत पिलं, पण ही गोष्ट सांगायची नाही. पण मी तुम्हाला आताच पहिल्यांदा सांगितलं का काहीतरी प्रोत्साहन म्हणून, पण मामाने दारू पिलं पण आज ते पूर्ण व्यसनमुक्त येते. आता ते दारुड्याचं ते म्हणजे राग येतात म्हणजे.
आम्हाला राग येत आहे आता जवळजवळ असं धरा कितीशेक वर्ष झाले ते, म्हणजे ते त्याचं हायच करायला नाही, ते आपल्या आणि पटतही नाही.
हां, किती वर्ष दारू पिलं मामा तुम्ही?
ते म्हणजे मी असं धरून घ्या का पंचवीस पंचवीस तीस वर्षापासून ते नादच लागला. हे म्हणजे बाहेर कामाला गेलो म्हणजे
पण मग आता तुम्ही किती वर्ष दारू पिलो बा साधारणतः? किती वर्ष आणि किती वर्षानंतर सोडली तुम्ही?
हे म्हणजे जवळजवळ मी दहा वर्ष पेलोच असं माझ्या अंदाजानं.
आणि तुम्ही त्यानंतर सोडली, तुम्ही कशी दारू कंट्रोल झाली तुमची वाली?
कंट्रोल म्हटलं म्हणजे मी एकदा मी पुण्याला कामाला गेलो, तिथं डोंजा म्हणून गाव आहे, तिथं बा सांगायचे बा इथं माणूस दारू सोडतोय, ह्या त्या होतं आहे.
हां
तिथं गेलो मी दोन वर्ष दारू सोडली.
हां हां
दोन वर्ष सोडल्याच्या नंतर पियाचो नाही, काय करता नाही, पण दोन वर्ष वर्षांना पुन्हा वासना झाली. दोन वर्षांना पुन्हा मी दारू प्यायला लागलो.
दारू पिली. हं.
मग त्याच्यातून मी पियाचो, पण आपला
बरं ठीक आहे. आता दारू पिलं, इतकं मामा दारू पित होता ना, तर किती दारू प्यायचं मामा तुम्ही दिवसातून, तुम्हाला तर माहितच आहे.
अहो असा तो नाद लागला तर त्यांना मला काय वा वाटायचंही नाही. असा प्यायचं पाण्यासारखं पेत पेत राहायचो, पण पडायचंही नाही, काय काही नाही.
हं.
पण जेव्हा निरंकारीमध्ये जाऊ लागलो, निरंकारीमध्ये जाऊ लागलो आणि त्याच्यात थोडी भावना मी श्रद्धा झाली, त्याच्यातून मी जाऊ लागलो त्या कार्यक्रमात.
हं, हं, हं.
कार्यक्रमात तिथून मी आम्ही पार श्रीरामपूरला गेलो, ना माहिती नाही, आपोआप तिथं त्या त्या जागेवर गेलो आणि तिथून असा झटका बसला तर त्या आपोआप काय म मनाशी निशा झाली की ही घ्यायचीच नाही. तर त्या दिवसापासून आजपर्यंत म्हणजे त्याचा थोडा त्या हो होत नाही, सहन होत नाही
म्हणजे म्हणजे वास सुद्धा तुम्हाला सहन होत नाही. पण जर तुम्ही आतापर्यंत दारू पिला असता तर काय झालं असता?
अजून. मग अजूनपर्यंत मी टिकलोय नसतो एका टायमाला.
तर आता पूर्ण त्यांचं आयुष्य बदलून गेलं आहे, त्यांच्या आयुष्याचा सोना झाला का तर त्यांनी पूर्ण व्यसन दारू कंट्रोल केला आणि इथून पुढचं सुखी जीवन त्यांनी पाहिलं आतापर्यंत. नाही तर त्यांच्या सांगण्याप्रमाणे ते टिकलं नसतं. मित्रांनो, या सांगायचं तात्पर्य असा का अनेक मित्रांनी ही प्रेरणा भेटावी का मामाने आता एवढं वर्ष त्यांचं जर सत्तर पंच्याहत्तर वय येते, एवढं वय आपलं तर होणार नाही, पण त्यांच्या टायमाला त्यांनी पैलवान होतं, ते खाद्य होता त्यांनी, म्हणून त्यांचा शरीर झिजला नाही चांगला. पण आता थोडासा होता असेल त्रास ना काहीतरी शरीराला
हा मग त्या त्रास म्हणजे आता गुडघे म्हणजे फार चालायचे मा मुश्किल पडते.
का तर आता तुम्ही कामात एवढी लोडची केलेल्या आहेत, कुस्त्या खेळलेल्या आहेत, मग <clears throat> असं मित्रांनो,
कामही केली, कुस्त्याही खेळल्या आणि त्या गुड गुडघं हे काम देते नाही आता फार.
तर हे सांगायचं तात्पर्य असं आहे मित्रांनो, एक आपल्या व्हिडिओपासून काहीतरी कोणाला तरी प्रेरणा भेटावी म्हणून हे सांगायचं, नाही तर त्यांनी किती दारू पिली, का पिली, कशी पिली, हे सांगायचं काही कारण नाही मित्रांनो. असं मित्रांनो, तर मामाने आपला अनुभव आपल्याला त्यांच्या वयानुसार सांगितला. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नाही असाल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करा आणि हाईप पण करीत चला. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.